हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंनी एकत्र लढण्याचा निर्णय घेतला. ज्या धर्तीवर 5 जुलै रोजी मोर्चाच्या निमित्ताने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार होते, मात्र तत्पूर्वीच हा एकत्रित मोर्चा रद्द करण्यात आला, कारण हिंदी सक्तीचा आदेशच फडणवीस सरकारकडून रद्द करण्यात आला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जीआर रद्द केल्याची घोषणा केली. त्यानंतर ठाकरेंचा एकत्रित मोर्चा रद्द झाला. असं असलं तरीही विजयी मोर्चा मात्र निघणार असल्याची माहिती ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिळत असून आता मनसेच्या बैठकीमध्ये राज ठाकरे यांच्या भूमिकेकडून सुद्धा राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिलेलं आहे. महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवसांपासून हिंदी भाषेवरून वाद सुरू होता. राज्यात पहिलीपासून त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासन निर्णय काढण्यात आला होता. मात्र हिंदी भाषेबाबतचे दोन्ही शासन निर्णय आता सरकारने रद्द केले आहेत. हिंदी भाषेबाबतच्या निर्णयाला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेकडे कडाडून विरोध केला जात होता. महाराष्ट्रात हिंदी सक्तीची गरज नाही, महाराष्ट्रात मुलांना मराठीचं अनिवार्य केली पाहिजे या मागणीने जोर धरला आणि या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधूही एकत्र आले. दोन्ही पक्षांकडून 5 जुलैला मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. मात्र त्याआधीच पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारने शासन निर्णय रद्द केल्याची घोषणा केली. सरकारच्या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आम्ही जीआर रद्द केल्याचं म्हटलं आहे. यानंतर शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते तथा संजय राऊत यांनी मोर्चा रद्द झाल्याची घोषणा सोशल मीडियावर पोस्टद्वारे केली. हिंदी सक्तीचा सरकारी आदेश रद्द हा मराठी एकजुटीचा विजय, ठाकरे एकत्र येणार याचा धसका. 5 जुलैचा एकत्रित मोर्चा आता निघणार नाही, पण ठाकरे हाच ब्रँड अशी सोशल मीडियावर पोस्ट संजय राऊत यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.